उघडीपचं आणि त्या संधीचं सोनं करण्याची वेळ आता आलेली आहे. आज 28 तारखेला आपण पावसाचा जर रडार बघितला तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिवस मावळता अजूनही सक्रिय असणार आहे. सध्या नाशिकच्या अनेक भागांमध्ये रात्रभर पाणी राहिलेला सकाळीसुद्धा धुमाकूळ घालतोय मालेगाव वगैरे परिसरामध्ये. तो पाऊस सांगितलेला देखील होताच. पण उघाड मात्र महत्त्वाची आहे. ज्यांच्या कुणाच्या सोयाबीने वाचल्या असतील, थोड्याफार खराब का होईना ते घरात येत असतील, तर ह्या 29 तारखेला, 30 तारखेला, 1 ऑक्टोबरला आणि 2 ऑक्टोबर अशा टायमिंगमध्ये तुम्हाला संधी मिळते. ती संधी कुठे कुठे मिळते आहे ते आपण पाहणार आहोत. पहिले आजचा 28 तारीख कशी जाणार आहे या संदर्भात देखील पाहूयात. मित्रांनो, आज पावसाचा जोर जो आहे तो नांदेड विभागामध्ये, लातूर विभागामध्ये आणि सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मराठवाड्यातल्या पूर्वेकडील भागांमध्ये, पूर्व विदर्भामध्ये कालच्या इतका खतरनाक नाही आहे. मग हा जोर जो राहणार आहे तो पुण्याला, नाशिकला, छत्रपती संभाजीनगरला, कमी अधिक प्रमाणात अहिल्यानगरला, सांगली, साताऱ्याला, कोकण किनारपट्टीला आणि इकडे नंदुरबारसह गुजरातला सुद्धा त्याचा धुमाकूळ असणार आहे. आणि तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की पाऊस हा खूप खतरनाक आहे, खतरनाक आलासुद्धा आहे. आता ज्या पद्धतीने मी तंतोतंत माहिती काढून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, आता ही उघाडीची माहिती त्या गोरगरीब शेतकऱ्यांना पाठवून तुम्ही मदत करा, जेणेकरून थोडंफार का होईना त्याच्या ताकदीनं तो घरात आणण्याचा प्रयत्न करेल. 4 दिवस उघाड आहे, बरीपैकी मोठी उघाड आहे आणि ह्या उघाडी काळातसुद्धा 10% 5% भागांमध्ये पाऊस होत असतो हे तुम्हालाही माहिती आहे. ठीक आहे, 100% उघाड नाही पण 95% उघाड आहे. जसं 24ला आणि 25ला आपल्याला उघाड मिळाली होती तशीच उघाड आहे. यामध्ये पहिल्या वेळेस नांदेड, यवतमाळ, हिंगोली वगैरे भाग नव्हता जास्त प्रमाणामध्ये, पण आता त्यांनाही चांगली उघाड मिळते. संधीचं सोनं करा. ठीक आहे, तर उघाडीसाठी बघा 29 तारीख मराठवाडा संपूर्ण, पूर्व विदर्भ संपूर्ण आणि थोडा उशिरा का होईना पण पश्चिम महाराष्ट्रही संपूर्ण कामे करता येईल अशी संधी आहे. नाशिक जिल्ह्याची सुद्धा उघाड उद्या बऱ्यापैकी पाहायला मिळते 29 तारखेला, पण थोडेसे जिल्हे आहेत, तालुके आहेत त्यांच्या भागामध्ये मालेगाव वगैरे स्थानिक वातावरणासाठी खानदेश, त्यामुळे 29 तारखेची उघाड आपण खानदेशकरांना फारशी मोठी सांगत नाही आहे आणि नाशिकच्या वगैरे भागांना सांगत नाही आहे. विदर्भामध्ये सुद्धा उद्या स्थानिक वातावरणाची प्रमाण आहे, त्यामुळे उद्याच्या दिवस विदर्भातल्या शेतकऱ्यांना फारसं महत्त्वाचं काम करता येईल किंवा त्याला अडथळे येतील अशी संधी आहे, अशा अडचणी आहेत. पण मराठवाड्यामध्ये अडचणी येणार नाहीत, पश्चिम महाराष्ट्रालाही फारशा अडचणी येणार नाहीत. ढग दिसलं की झाकून ठेवा 4-5च्या पिरियडला, उशिरा आहे ती पद्धत.
ठीक आहे, पण 30 तारखेला मराठवाड्यामध्ये पाऊस हा पूर्णपणे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अहिल्यानगर परिसर, सांगली, सातारा, धाराशिव, पुणे, नाशिक, नंदुरबार वगैरे भागातल्या शेतकऱ्यांना कामं करून देईल. आणि संध्याकाळी कुठेतरी बुलढाण्यामध्ये, जालन्यामध्ये, परभणीमध्ये, नांदेडमध्ये 10-5 10-5 गावांना तो पडत राहील. सरळ सरळ सांगितलं मी तुम्हाला, 24-25ला जशी उघाड मिळाली होती ना तशी उघाड मिळते. ज्यांच्या कोणाच्या सोयाबीन असतील ह्या 2 दिवस काढा आणि त्यानंतर त्या सोंगणी केल्याच्या नंतर वाळून ठेवा चांगल्या. काही ना उद्याचे दिवस 29 तारखेला उन्हामध्ये वाळून द्यायचं असेल मराठवाड्यात घरातल्या शेतकऱ्यांना तर ती उद्याचे दिवस नाही काढली ती चालते, डायरेक्ट मध्ये आणून तुम्ही हे करू शकता. तर आता बुधवार म्हणजे परवाची 1 तारीख, 30 तारखेनंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पद्धतीनं 30-35% भागांना पाऊस होत आहे. सर्वदूर पाऊस नाही आहे पण आहे. जळगाव आहे, खानदेशचा जो काही पाचोरा, जळगाव वगैरे जे काही भाग येतात, धुळे वगैरे, त्यात सोलापूर आला आहे, जालन्यामध्ये थोडे दिवस मावता ढग निघतील, कारण की 2 दिवस वारे आहेत 29ला आणि 30ला मध्यम, त्यामुळे तो पाऊस जास्त पडणार नाही आहे. आणि या बुधवारीसुद्धा 1 तारखेला सुद्धा पाऊस मोठा नाही आहे, पण कुठे मोठे कुठे मोठे ढगाळ वातावरण दिवस मावता खूप बनेल, त्यामुळे तो पाऊस होऊ शकतो. आणि बनणार कधी आहे? दुपारनंतर 4-5च्या पिरियडला. ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्रात तो लवकर 2:30ला येईल 1 तारखेला, पण ह्या 2 दिवसामध्ये जे करता येईल ते चांगलं करण्यासाठी संधी मिळते. ठीक आहे, अशी पद्धत मराठवाड्याची आहे, पश्चिम महाराष्ट्राची आहे. आणि 29 तारखेला म्हणजे उद्याच्या तारखेला क्लिअर वातावरण हे मराठवाड्याचं आहे, पश्चिम महाराष्ट्राचं आहे. पण विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलत पद्धतीनंच पण आला की झाकून ठेवणं वगैरे आपल्याला हे कामं करायचे आहेत. नंतर 31-30 तारखेला तुम्हाला चांगली संधी मिळते. की अशा प्रकारे संधी आहे ती महाराष्ट्रामध्ये 3 तारखेला सुद्धा आहे, म्हणजे गुरुवारी सुद्धा 2 तारखेला आहे, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा सुद्धा येतोय, पण 2 तारखेला तिसऱ्या पारा पुन्हा संध्याकाळीला पाऊस येऊ शकतो. तर सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर 29, 30, 1ला फारसे मोठे अडथळे मराठवाड्यात तरी नाही आहे, अशा प्रकारचं हे वातावरण आहे. आणि सतर्क राहायचे. नंतर 2 तारखेला अहिल्यानगर, सांगली, बीड वगैरे जे काही भाग आहेत, लातूर, मराठवाडा, ह्या 2 तारखेला परत पाऊस येऊ शकतो. 3 तारखेला पुन्हा हा पाऊस कमी होतोय, म्हणजे अशा प्रकारचं हे वातावरण आहे. तसा आपला लाईव्ह फेसबुकला असतो, यूट्यूबला असतो आणि इंस्टाला देखील असतो. 7:30च्या टायमिंगला आपण तो लाईव्ह घेतोय, त्यामुळे उद्या काय होणार याचं नियोजन क्लिअरली सांगण्याचा प्रयत्न देखील करतोय. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. गणेश पवार सर, कायमचा पाऊस जाणार नाही आहे दिवाळीपर्यंत तरी, अशी परिस्थिती मॉडेलनुसार दिसते. कमीत कमी 10 ऑक्टोबरपर्यंत हा परतीचा तरी जाणार नाही आहे असं मॉडेलनुसार स्पष्ट होते. आणि जसं ह्या आठवड्यात घडले तसं पुढच्या सुद्धा आठवड्यामध्ये चान्सेस दिसत आहेत, त्यामुळे त्या गोष्टीला घाबरून न जाता सामोरं जायची आपल्याला ताकद त्या ठेवायची आहे. खरं तर शेतकऱ्यांवरती हा काळ आहे, पण ह्या काळामध्ये आपण कसं सावरू शकतो याबाबतीत देखील आपल्याला मार्गदर्शन करणं चालू आहे विविध माध्यमातून सुद्धा.
निलंगा परिसर आहे पाऊस. निलंग्याला आज कमी होते जोर, उद्या बिलकुल कमी होते. 2 तारखेला आला येईल तुमच्या भागामध्ये. शेवगाव गजानन महाराजाच्या परिसरामध्ये आज संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी जोर वाढेल. पाऊस भाग बदलत आहे, त्यामुळे आजची व्याप्ती जास्त नाही आहे. वैजापूरला आजचे दिवस आहे झडीसारखा ते मध्यम, सकाळी झाला असेल चांगला, कालही रात्री मस्त झाला असेल. शिवगंधा आजचे दिवस पाऊस आहे. पश्चिम महाराष्ट्रात सर्व दूर आजचा पाऊस आहे, मध्यम हलका हे मराठवाड्यातही होणार आहे. पण उद्याच्या 29 तारखेपासून बराचसा फरक पडणार आहे. चांगल्या पद्धतीचं वातावरण हे आता हळूहळू मोकळं होणार आहे. धुळे कापडणे आजही आहे. सेनगाव हिंगोली आज हलका बुरबुर अशा प्रकारे राहील. जनावरं वगैरे चारायला जमतील आज, भीती मोठी नाही आज. पारनेर अहिल्यानगर आजचे दिवस आहे. नाशिक मुंबई नंदुरबार आज धुवाधार आहे. उद्यापासून वातावरण निवळत आहे. फक्त जळगाव आणि विदर्भात काही भागांना जसं की नागपूर, अकोला, अमरावती इथे झाकळू झाकळू येईल, बुरबुरसारखं पडेल, काही ठिकाणी जास्तही पडेल. पण मराठवाड्यामध्ये उतार वातावरण नांदेडसह बऱ्यापैकी मोकळीक होते आणि एखाद्या 10-5 गावांना पडला तो भाग वेगळा असतो, तुम्हालाही माहिती आहे. 90% ते 95% उघाड चांगली मिळते उद्यापासून. कमीत कमी शेतकऱ्यांना कामं करू देईल अशी परिस्थिती आहे. घनसावंगी आहे, इथे अंबडपट्टे आहेत. मराठवाडा म्हणलं की सर्व जिल्हे आले. तर सरळ सरळ तुम्हाला सांगितले, कालही व्हिडिओ दिलाय, त्या संधीचं सोनं करा. जाता जाता पुन्हा एकदा माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. उद्याच्या तारखेबद्दल बघा. आज तर पाऊस आहे पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश 28 तारखेला. उद्या नागपूर तुरळक ठिकाणी, बुलढाणा मोजक्या ठिकाणी उत्तर भागामध्ये, जळगाव मोजक्या ठिकाणी हलका ते मध्यम उद्याचा पाऊस 28चा, सॉरी 29चा. जळगावमध्ये दमदार ते हलका उद्याचा पाऊस. मात्र छत्रपती संभाजीनगर दक्षिण भागामध्ये पाऊस उघडतोय, मराठवाडा संपूर्ण उघडतोय हिंगोलीसह. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला जोर चांगला उसरतोय दुपारनंतर 29ला, चांगलामध्ये खूपच चांगला उसरतोय. त्यात दुपारनंतर जळगावचाही जोर उसरतोय 29ला दुपारनंतर. मराठवाडा सकाळपासून पावसाला विश्रांती मिळेल. त्यानंतर परिस्थिती 30 तारखेला क्लिअर आहे, खळेदळे करू शकता बिंदास, दिवसभर कुठल्याही प्रकारचा अडथळा राहणार नाही. फक्त सोलापूर वगळता, लक्षात घ्या, सोलापूर वगळता. त्यानंतर परिस्थिती मंगळवारी फक्त मराठवाड्यापुरतं वातावरण तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम राहू शकतं. किरकोळ अशा सरी आहेत त्याही एखाद दोन ठिकाणी, जास्त घाबरायचं काम नाही आहे. म्हणजे उद्या आणि 30 तारखेला क्लिअर वातावरण. बुधवारी म्हणजे 1 ऑक्टोबरला वातावरण पुन्हा ढगाळलेलं जळगाव, नाशिक, मराठवाड्यामध्ये बीड आणि जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, नांदेडलाही त्याचा त्रास नाही आहे, सांगली वगैरे भागांमध्ये पुन्हा तुम्हाला 1 तारखेपर्यंत संधी चांगली मिळते. 29, 30 आणि 1 महाराष्ट्रामध्ये संधी मिळते. मराठवाडा विशेष, पश्चिम महाराष्ट्र विशेष आणि विदर्भही विशेष या भागातल्या शेतकऱ्यांनी संधीचं सोनं करा. जय शिवराय, धन्यवाद. आणि आजही पावसाचा जोर जो आहे कालच्या सारखा राहणार नाही, बारीक नॉर्मल आहे. आपल्या जनावरांचं चारा पाण्याची सोय वगैरे करून देईल अशी पद्धत आहे. तर अहिल्यानगरला सुद्धा पाऊस आज जोर कमी राहील, फक्त मध्यम हलका हा दिवसभर राहण्याची शक्यता आहे, हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहेच मित्रांनो. आणि विषय असा आहे की तुम्हाला अजूनही ज्या भागांची माहिती पाहिजे तो माहिती आपण यूट्यूबला दिली आहे, फेसबुकलाही दिलेली आहे. आणि पुढे 4-5ला महाराष्ट्रामध्ये जोर पुन्हा वाढतोय. हिंगोलीसारख्या ठिकाणी, पूर्व मराठवाडा, विदर्भ मराठवाड्यामध्ये विजांच्या लखलखाटामध्ये दसरा झाल्या 2 दिवसानंतरच पाऊस हा आगमन करतोय आणि त्या पावसाचं प्रमाण हे त्यावेळेस व्याप्तीचं प्रमाण ह्या पावसासारखंच आहे. त्यामुळे पुढचे अलर्ट देखील आपण उद्याच्या किंवा आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. जय शिवराय, धन्यवाद.